सत्तेचाळीस रुपये, साडे सत्तेचाळीस रुपये, साडे सत्तेचाळीस रुपये काकाजी, साडे सत्तेचाळीस रुपये काकाजी.
काय रे वाईट साडे
चला सत्तेचाळीस, चला चला हजार बाराशे पंधराशे पंधराशे रुपये काकाजी.
काका.
चला पंधराशे रुपये. चला माल आहे माल. चला चार हजार एक्केचाळीस बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये काकाजी, अठ्ठेचाळीस रुपये काकाजी, एकोणपन्नास रुपये, साडे एकोणपन्नास रुपये, पाच हजार रुपये काकाजी. चला चला अकराशे बाराशे दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये. चला बोला बोला पटकन बोला काकाजी. या तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस सदोतीस रुपये, साडे सदोतीस रुपये,
तीन हजार चौतीस छत्तीस
चार हजार.
चार हजार रुपये काकाजी. अहो चला बावीस रुपये, पन्नास रुपये काकाजी. चला बोला रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, साडे सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, साडे अठ्ठेचाळीस रुपये.
साईज कमी आहे.
अहो काकाजी घ्या हजार रुपये, चार बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये काकाजी, साडे शेहेचाळीस रुपये, पन्नास पन्नास पंच्याऐंशी रुपये, चांगलं आहे ते.
काय तुम्ही आठ हजार काका.
सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, तीन हजार रुपये काकाजी.
तीन हजार काका. चल पुढं.
बदला आहे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, दोन हजार रुपये बदला म्हणा. तीन हजार रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, साडे छत्तीस रुपये.
छत्तीस तेहतीस पस्तीस पाच छत्तीस
बोला तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, एक्केचाळीस रुपये,
तीन हजार
ते माल पाहता का नाही रे काका?
एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये काकाजी.
दोन हजार काका.
सोळाशे रुपये, दोन हजार रुपये काकाजी. हे पच्चीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदोतीस, चार हजार रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सव्वा पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये काकाजी, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये.
सदोतीस एक्केचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस
आमच्या मान द्या आम्हाला काहीतरी शेतकऱ्याला.
एकोणपन्नास.
अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये काकाजी. तीन हजार रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये. चला बोला काकाजी बोला. या इकडं पस्तीस रुपये, एक मिनिट शेठ, चार हजार रुपये, चार बेचाळीस रुपये, त्रेचाळीस त्रेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस साडे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, साडे शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये काकाजी, सत्तेचाळीस रुपये,
पस्तीस चार हजार
चला माल आहे माल.
ए मग चार हजार.
चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, साडे बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वे पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये. चला एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, तीन हजार रुपये, तीस रुपये, चार हजार रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, साडे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, साडे शेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये.
चार हजार बापूला बेचाळीस पप्पू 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 पप्पू
चला
मला गडबड आहे, एकच बी देतो मानता का
हा माणूस रुपये काकाजीकडे एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास रुपये काकाजी.
काका?
हे दोन बिटा फक्त काकाजी.
नाही, मला मला जायचं आता काका.
एकोणपन्नास रुपये. बोला.
मला चार हजार.
चार हजार रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, साडे पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये.
पंचेचाळीस. काका
चला तीन हजार रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये.
पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस,
काकाजी आता एक शेवटचे वकल आहे.
चाळीस, तुमचं सांगा शेहेचाळीस.
पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस काकाजी, काकाजी बोला, एकच मिनिट करा.
यांचं सगळ्यांच काका.
अठ्ठावीसशे पन्नास काका.
संपलं.